हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोंबडी वडे किंवा चिकन वडे. वड्यांसाठी खास असं दळून आणलेलं पीठ तुमच्याकडे नसेल तर आपण अशा प्रकारे पीठ तयार करून घेऊ शकतो. यासाठी मी घेतलेलं आहे 4 वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे आपल्याला आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि इकडे 2 चमचे चणा डाळ, 2 चमचे उडदाची डाळ, 1 चमचा मूग डाळ, 2 चमचे धने, 1 चमचा बडीसोप, 1 छोटा चमचा जिरे, 7-8 काळी मिरी, पाव चमचा हळद, गूळ, निखारे आपल्याला स्मोक देण्यासाठी लागणार आहेत आणि 2 कांदे, चवीनुसार मीठ आणि मेथी. आता आपण डाळ इथे गरम करून घेऊया. सर्व जिन्नस एक एक करून आपण हलके गरम करून घेणार आहोत. इथे सर्वात आधी चणा डाळ, उडीद डाळ, मग मूग डाळ असं आपण भाजून घेत आहोत. डाळी साधारण गरम झाल्या की त्याच्यावर आपल्याला धने घालून घ्यायचे आहेत. धने आपण भाजून घेऊया. मग आपण बडीसोप टाकूया. बडीसोपसुद्धा साधारण गरम झाली की आपण त्यावर जिरे घालून घेऊया, काळी मिरी, मेथी, एक छोटा चमचा मेथी घेतलेली आहे. हे सगळं आता थंड झाल्यावर आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली ही पूड तयार झालेली आहे. ही आपण बाजूला ठेवूया. आता इथे 2 कांदे कापून घेतले आहेत आणि एका कांद्याची ही अशी वाटी काढून घेतलेली आहे. ती मी का घेतलेली ती तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच. आता कांद्याची पेस्ट झालेली आहे. आपण सर्व पिठं आता एकत्र करून घेऊया. तांदळाचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा. त्यामध्ये आता हे भाजलेली आपली पूड 1 वाटी झालेली आहे तीसुद्धा यात आपण मिक्स करून घेणार आहोत. पाव चमचा हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला या पिठासाठी लागणारं पाणी गरम करत ठेवायचं आहे. इथे आपण 3 वाटी पाणी गरम करायला ठेवत आहोत. यामध्ये आपली कांद्याची पेस्ट आपण टाकलेली आहे. हे पाणी आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण इथेच आता गूळ घालून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे आपण यात गूळ घालू शकतो. पाण्याला उकळ आलेला आहे. आता आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेऊया.
4 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी आपलं जे भाजलेल्या डाळी वगैरे यांचं मिश्रण आहे ते 1 वाटी झालं होतं. या सर्वाला आपल्याला 3 वाटी पाणी पुरेसं आहे. उकळलेलं पाणी जास्त झालं तर वडे तेलकट होण्याची शक्यता असते, म्हणून हे पाण्याचं प्रमाण बरोबर आहे. आता अशा प्रकारे आपण थोडं थोडं थंड पाणी हाताला घेत घेत हे सर्व पीठ मळून घेऊया. पीठ आपलं फार सैलसर मळायचं नाही आहे. हे बघा, इतपत आपलं पीठ होईल असं मळून घेऊया आपण. आता आपण एका डब्यात हे पीठ असं दाबून भरूया आणि त्यात मध्ये असा खड्डा करून घेऊया आणि मगाशी जी कांद्याची आपण वाटी ठेवली होती ती यामध्ये असे ठेवून घेऊया आणि त्यामध्ये गरम गरम निखारा ठेवूया आणि वरून थोडं 2 चमचे तेल सोडूया आणि झाकण बंद करून घेऊया. यामुळे आपल्या पिठाला छान ऊब मिळेल आणि स्मोकी फ्लेवर येईल आणि सुंदर असे आपले वडे तयार होतील. इथे आता अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये बटाट्याच्या फोडी, हळद, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून ते मिक्स करून एका बाजूला ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला वाटण करायचं आहे. वाटणासाठी कोथिंबीर, लसूण, आलं, भाजलेलं खोबरं आणि भाजलेला कांदा घेतलेला आहे. या सगळ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण पॅनमध्ये तेल घालून घेऊया आणि त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि 2 मसाला वेलची घालून घेऊया. त्यावर आपण कांदा टाकून घेऊया. कांदा छान परतून घेऊया. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो छान परतून घेऊया. त्यावर एक टोमॅटो मध्यम चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण याच्यावर परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो परतून झाला की त्याच्यावर आपण आपले पावडर मसाले घालून घेणार आहोत. सर्वप्रथम हिंग, हळद, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, एक मोठा चमचा कोकणी मसाला आणि 1 चमचा गरम मसाला घालून हे व्यवस्थित ढवळून घेऊया आणि त्यावर थोडंसं पाणी घालू जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आणि 2 चमचे वाटण टाकून घेतलं आहे. वाटण चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत जेणेकरून आपलं वाटण आता छान शिजेल. आता झाकण लावून एक 2-3 मिनटे हे शिजू देऊ. आता यात आपण हे चिकन टाकून घेऊया. थोडंसं पाणी व्यवस्थित मिक्स करून यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणात पाणी ठेवायचं आहे आणि वाफेवर हे 7-8 मिनटे शिजू द्यायचं आहे. 7-8 मिनिटांनी हे या प्रकारे आपलं थोडंफार चिकन शिजलेलं आहे. यात आता आपण हे ताटावरचं गरम पाणी टाकूया आणि पुन्हा शिजू देऊया. चिकन आपलं आता शिजलेलं आहे. आपण चेक करून घेऊया. चिकन शिजलेलं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ, 2 चमचे वाटण आणि 1 चमचा चिकन मसाला घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करूया. एक 4-5 मिनिटे मंद गॅसवर ठेवूया. 4 ते 5 मिनिटांनी आपण चेक करूया आपलं चिकन तयार आहे. सर्वात शेवटी कोथिंबीर घालून गॅस बंद करून घेऊया. आता आपण वड्यांचं पीठ बघणार आहोत. हे बघा, हे असं आपलं वड्यांचं पीठ तयार आहे. ह्याच्यातला आपण तो कोळसा काढून घेतलेला आहे. छान असं पीठ आपलं झालेलं आहे हे तयार. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. थोडासा तेलाचा हात घेऊया आणि असे लिंबाच्या आकाराचे किंवा त्यापेक्षा थोडे मोठे असे हे गोळे तयार करून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एका प्लॅस्टिकच्या बॅगवर मी असा हा वडा थापत आहे. तुम्ही बघू शकताय, फार जाड नाही आणि फार पातळ नाही असा मी वडा थापलेला आहे. आणि गरम गरम तेलात हा असा वडा सोडून घ्यायचा आहे. तेल चांगलं तापलेलं हवं म्हणजे वडा फुगण्यास मदत होईल. हे बघा, असा छान वडा टम्म वर फुगून आलेला आहे की नाही. आपण त्याला आता पलटून घेऊया. असा आपला हा वडा तयार आहे आता. अशाच प्रकारे आपण सर्व वडे करून घेणार आहोत. तुम्ही या प्रकारेही वडे करू शकता, तेही छान फुगतात. चला, एक एक करून आता आपण सगळे वडे तयार करून घेऊया. आपले हे असे वडे तयार होत आहेत. हे जे प्रमाण आहे ना ते अगदी योग्य प्रमाण आहे. या प्रमाणात तुम्ही जर वडे केलेत ना तर खूप सुंदर होतील, चवीलाही आणि दिसायलाही. आणि बघा, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत, किती सुंदर वडे झालेत. तर मग चिकनसोबत वड्यांची मजा घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.